रोजच्या जेवणातली खरी खुरी आज आपण एकदम गावरान पद्धतीने थाळी बघणार आहे. शेतातल्या ह्या पालेभाज्या आहे. करडईची आज आपण इथे हाटीव भाजी करतोय. इथे तुम्ही बघू शकताय करडईची भाजी जी असते ती अशी असते. पालक आणि करडईमध्ये थोडासा फरक असतो. करडईच्या जी भाजीची पानं असतात त्यांना अशा कडेने एक डिझाईन असते आणि पालकला तशी डिझाईन नसते आणि थोडीशी करडईची पानं ना बारीक असतात. काय केलेलं आहे, करडई स्वच्छ निवडून घेतलेली आहे. दोन चार पाण्याने चांगलं मीठ घालून आपल्याला ती धुवून घ्यायची आणि नंतर ना अशी आपल्याला चिरून घ्यायची. आता इथे बारीक चिरत नाही बसायचं, तर मी जरासं मोठी चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटोसुद्धा याचबरोबर आपल्याला इथे चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा बारीक चिरायची काहीच गरज नाही, मोठाच असा चिरून घ्यायचा किंवा दोनच खापा करून तुम्ही शिजायला घातलं तरी चालेल. आता काय करायचं आपल्याला, कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घातलं की भाजी आणि टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे भाजी शिजवताना आणि भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि थोडंसं यामध्ये अर्धा ग्लासभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी आणि टोमॅटो दोन्ही आपल्याला इथे शिजवून घ्यायचे. पालकची जी भाजी असते ना ती पटकन शिजली जाते, पण त्या मानाने करडईची भाजी जी आहे ना ती पटकनी शिजली जात नाही. ही दोन फरक असतो, त्यामुळे मी थोडीशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे आणि अशी परतून जरासं तेलामध्ये घेतली आणि मग शिजून घेतली ना तर भाजीचा कलर जो असतो ना तो सुद्धा हिरवागार राहतो, काळपट अजिबात पडत नाही. तर थोड्या वेळ आपण इथे तिला शिजवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एका ताटामध्ये आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे आणि गार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. इथे अर्धी वाटी मी चण्याची डाळ भिजत घातली होती आणि अर्धी वाटी शेंगदाणे भिजत घातले होते. दोन्ही एकत्र करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि शिजायला ठेवायचं. ते शिजेपर्यंत आपल्याला जरासा मिक्सरला भाजी बारीक करून घ्यायची. जितकी पटकनी पालकची भाजी बारीक गरगट होतो ना तितकासा पटकनी ना करडईच्या भाजीचा गरगट होत नाही, तर आपल्याला ती मिक्सरला अशी फिरून घ्यायला लागते. थोडंसं त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि ती आपल्याला इथे मिक्सरला बारीक करून घ्यायची. बारीक केली की जे आपण शेंगदाणे आणि चण्याची डाळ शिजायला घातली त्यामध्ये ती घालून द्यायची, म्हणजे तीसुद्धा शेंगदाणे आणि चण्यांबरोबर आणखी थोडीशी इथे शिजली जाईल. एक उकळी आलेली, उकळी आली की गॅस मिडियम ठेवायचा आणि अगदी दहा मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला ती शिजवून घ्यायची. दहा मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय भाजी आपली चांगली शिजली गेलेली आहे.
आता इथे आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा आहे. जिरी मोहरी घातली की आपल्याला लसूण थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर ना चिरलेला बारीक कांदा आपल्याला आणि दोन हिरव्या मिरच्या मी इथे घातलेल्या आहे. कांदा तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा, नंतर ना टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा. आता मसाले यामध्ये कोणते घालायचे तर मोजकेच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. हळद, हिंग, लाल तिखट घालायचं आहे आणि कांदा लसूण मसाला थोडासा घालायचा आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो घालायचा. बाकीचे यामध्ये कोणते मसाले घालायचे नाही. पाणी घालायचे, झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनिट चांगला मसाला इथे शिजवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हलवून घ्यायचं आणि शिजवून घेतलेली डाळ डाळ आणि भाजी यामध्ये घालून घ्यायची. चवीप्रमाणे अंदाजानुसार असं वाटलं मिठाची कमी जास्त आहे तर मीठ तुम्ही घालू शकता. आणि एक उकळी काढली की गॅस बारीक करायचा आहे आणि दहा मिनटं भाजी आपल्याला तशी शिज शिजत म्हणजे उकळते ठेवायची. बघू शकताय छान अशी करडईची भाजी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. शक्यतो हिवाळ्याच्या दिवसामध्येच करडईची भाजी येते. तर इथे झाली आपली करडईची हाटीव भाजी बनवून. आता सुकी भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. तर मी इथे ओले हरभरे घेतलेले आणि ओले आपल्याला घेवड्याच्या घुगऱ्या मी इथे घेतलेल्या आहे. दोन्ही एकत्र करायचं. सीझन हरभरे हे सीझनमध्येच येतात. ओले हरभरे घेतलेले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हे कुकरला अगदी तीन चार शिट्ट्या करून हे इथे शिजवून घ्यायचं. ओले असल्यामुळे तीन चार शिट्ट्यांमध्ये हे पटकन शिजलं जातं. तोपर्यंत आपण इथे टोमॅटोची ग्रेव्ही करून घेणार आहे. दोन टोमॅटो घेतलेले, थोडंसं आलं आणि लसूण घेतलेले. मिक्सरला आपल्याला याची बारीक अशी ग्रेव्ही इथे करून घ्यायची. एक कांदा जितका तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही इथे तो बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर बारीक चिरून इथे घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा आहे. घुगऱ्या आपल्या शिजे आणि कुकर गार होईपर्यंत आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. वेळ आपल्याकडे जर कमी असेल तर अगदी तुम्ही फटाफट या पद्धतीने करू शकता. दोन पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, त्यामध्ये आपल्याला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये शिजवून म्हणजेच परतून घ्यायचा. एकदा कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाल्यामध्ये जे तुम्ही नेहमीच्या सुक्या भाजीला मसाले घालतात ते सगळे मसाले थोडे थोडे करून तुम्ही यामध्ये तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. मसाले घातले की त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची ग्रेव्ही घालायची, कोथिंबीर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. जर वाटलं की मसाला खूप आपला घट्ट आहे तर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला परत एकदा हलवून घ्यायचा आणि नंतर झाकण ठेवून पाच सहा मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचं. आता बघू शकताय छान असा मसाला आपला तेल सोडला गेलेला आहे, कलर व्यवस्थित आलेला आहे. जे आपले चणे आणि घुगऱ्या आपण शिजायला लावल्या होत्या त्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत, त्या यामध्ये घालायच्या, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पळी आपल्याला त्यामध्ये तशीच ठेवायची आणि वरून आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे भाजीचा कलर अजिबात बदलणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय छान कलर आलेला आहे. यापेक्षा जर तुम्हाला ती सुकी पाहिजे नसेल तर तुम्ही अजून थोडीशी तिला आटवून घ्यायची, पाणी सुक्कं करून घ्यायचं किंवा अशी ओलसर ठेवायची असेल तर भाजी तुम्ही तशी ठेवू शकता. भाजी बनवून झालेले तांदूळ इथे आपण भात लावून घेणारे कुकरला. एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मीठ घालून कुकरला शिजायला लावायचा. आता चपातीचं पीठ मी सगळ्यात पहिलं मळून ठेवते, म्हणजे बाकीच्या भाज्यांची आपली तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. पीठ चांगलं भिजलं की चपाती आपली चांगली मऊ लुसलुशीत येते आणि खायलासुद्धा ती रुचकर लागते, वातड अशी वाटत नाही किंवा कोरडी अशी अजिबात वाटत नाही. तुम्ही जशी नेहमी चपाती लाटून घेताय अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला इथे नेहमीप्रमाणे तुमच्या पद्धतीने चपाती इथे लाटून घ्यायची. चपाती भाजताना मात्र ना आपण गवळी गवळी उलटायची आणि गवळी गवळी असतानाच आपल्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपाती मऊ राहते, व्यवस्थित फुगली जाते आणि जास्त डाग वगैरे पडत नाही. पण शक्यतो मी अशी चपाती जरासा डाग पडलेली भाजून घेते, कारण चांगली भाजल्यासारखी मग ती वाटते. तर आता इथे घेऊया आपली रोजच्या जेवणातली थाळी बनवून. छान भात इथे वापरता शिजवून घेतलेला ठेवलेला आहे. करडईची हाटीव भाजी आणि ओल्या घुगऱ्या आणि ओल्या हरभऱ्याची लथपथीत असं अशी आपण ही भाजी इथे बनवून घेतलेली आहे आणि सोबत गरमागरम चपात्या आणि तोंडी लावायला सालड म्हणून आपल्या ताटात नेहमी ठेवायचं. गाजर, गाजरचा सीझन चालू आहे, गाजर, काकडी, नेहमी टोमॅटो आपल्या आहारात ठेवायचं. थाळी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.